नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, नवरात्रीच्या रंगयात्रेत आपण पोहोचलो आहोत आज पाचव्या दिवशी, म्हणजेच हिरव्या रंगाच्या दिवशी. चला तर आज आपण जाणून घेऊया हिरव्या रंगाचं महत्त्व आणि देवी स्कंदमाताची पूजा कशी करायची. आज आपण देवी स्कंदमाताची पूजा करतो. ती पाचव्या स्वरूपात आहे आणि ती आपल्या हातात बालस्कंद कार्तिकेयला धरून आहे. ती कमळासनावर बसलेली आहे आणि तिचे पाच चेहरे अतिशय प्रसन्न दिसतात. तिची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी वाढते आणि आई मुलांमध्ये प्रेम वाढतं. हिरवा रंग म्हणजे निसर्ग, वाढ आणि समृद्धीचं प्रतीक आहे. हा रंग आपल्या जीवनात शांतता, करुणा आणि विकास आणतो. हिरवा रंग आपल्याला संतुलन शिकवतो आणि मन शांत ठेवतो. आज हिरव्या रंगाचे कपडे परिधान करावेत. देवीला हिरवी फुलं, तुलसी, मोगरा किंवा पानं अर्पण करावी. देवीला पानात ठेवलेले गोड पदार्थ, मोदक किंवा खोबरं गूळ अर्पण करावं. ओम देवी स्कंदमाते नमः हा मंत्र जपावा. हा मंत्र जपल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि मुलांच्या आरोग्याला लाभ होतो. हिरवा रंग परिधान केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांतता राहते. मनातील राग, तणाव कमी होतो आणि नातेसंबंधात प्रेम आणि विश्वास वाढतो. मित्रांनो, आज तुम्ही हिरवा रंग घातलात का? कमेंटमध्ये नक्की लिहा. उद्या नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कोणता रंग घालायचा आणि देवी कात्यायनीची पूजा कशी करायची हे जाणून घेण्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या नवरात्रीच्या रंगयात्रेत रोज सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अंबे माते की जय.